हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
तुम्ही का हा प्रश्न विचारायला शिकलात तर तुम्ही ज्ञानी व्हाल. आपल्याकडे बरेच लोक असे आहेत की त्यांना कुणी काही जरी सांगितलं तरी ते आपल्या माना डोलवतात. नंदीबैल बघा, त्याला घेऊन येणाऱ्या माणसानं त्याला काही जरी सांगितलं तरी तो मान डोलावतो. तसं तुम्ही करू नका. कुणी काही जरी सांगितलं तरी मान डोलवायची नाही. तुम्ही नेहमी का हा प्रश्न विचारा आणि का हा प्रश्न जर तुम्ही विचारलात तर तुम्ही जागे व्हाल. विज्ञानाचा हा सिद्धांत आहे की जिथं परिणाम आहे तिथं कारण हे असतंच. आणि म्हणून सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं असून सुद्धा ते मला का मिळत नाही, तर त्याला कारण हे असलंच पाहिजे. हे कारण शोधण्याचा प्रयत्न करणं यालाच डायग्नॉसिस असं म्हणतात. रोगाचं निदान म्हणजे रोगाचं डायग्नॉसिस का करतात? कारण रोगाचं निदान जर बरोबर झालं तरच त्या रोगावर योग्य ते उपचार आपल्याला करता येतात. सांगायचा मुद्दा, सुख हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे तरी ते आपल्याला का मिळत नाही? आपल्यावर दुःख का आक्रमण करतं? आणि सुख हवं म्हटलं तरी ते का मिळत नाही? जीवनविद्या सांगते अज्ञान हे त्याचं कारण होय. म्हणून ignorance is the root cause of all evils and knowledge is the root cause of all bliss असं म्हटलेलं आहे. आपण प्रत्येकानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती ही की आपले प्रश्न सोडवण्याचं सामर्थ्य आपल्यातच आहे आणि आपल्याला ते भगवद्गीतेनं सुद्धा 5000 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. ते मात्र आपण विसरतो आणि काय करतो तर बुवा, बाबा, भगत जे काही आपल्याला सांगतात ते करतो. सुख मिळवण्यासाठी उपास तापास करतो, तीर्थयात्रेला जातो, कर्ज काढून हा चार धाम करतो, खिशात नाही दाम आणि हा चार धाम करतो. हे कसं होतं? आग लागली आहे सोमेश्वराला आणि बंब चाललेत रामेश्वराला, हे असं होतं. आपल्या दुःखाचं मूळ कुठे आहे हेच ठाऊक नाही आणि आपण इकडे तिकडे धावतो.
संत आपल्याला काय सांगतात त्याकडे आपलं लक्ष नाही. त्यांनी आपल्याला ओरडून सांगितलं, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत क्षीणसी वाया. हे आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठात सांगितलेलं आहे. ते म्हणतात, ईश्वराला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर पहिला तू निवांत हो. तुकाराम महाराजही तेच सांगतात. ते सांगतात, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत नाही पार, येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी सर्व काळ. ते किती सुंदर सांगतात पहा. ते सांगतात, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त. मग सुख किती? तर सुख अपार आहे, त्या सुखाला पार नाही. म्हणून प्रथम तू निवांत हो. पण आम्ही काय करतो? आपण इकडे तिकडे धावपळ करतो. ते सांगतात की ही जी तुझी धावपळ आहे, ही धावपळ तू प्रथम बंद कर. मी काय सांगतो ते लक्षात घ्या. पैसा मिळवण्यासाठी जी आपण धावपळ करतो ती वेगळी, आणि सुख मिळवण्यासाठी आपण जी धावपळ करतो ती धावपळ वेगळी. वास्तविक सुख मिळवण्यासाठी आपल्याला धावपळ करण्याची गरज नाही, पण पैसा मिळवण्यासाठी धावपळ, कष्ट हे करावेच लागतात. पैसा हा प्रमाणात मिळवला पाहिजे आणि तो मिळवलाच पाहिजे. त्यासाठी कष्ट केले पाहिजेत आणि त्यासाठी धावपळही केली पाहिजे. नाहीतर असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं जर म्हणाल तर काही खरं नाही. नियम हा आहे की पैसा मिळवण्यासाठी कष्टाची गरज आहे आणि पैसा मिळवण्यासाठी धावपळही केली पाहिजे, पण सुख मिळवण्यासाठी धावपळ करण्याची मात्र गरज नाही. आपल्या राष्ट्रातील बहुतांश लोक इतके भोळसट आहेत की त्यांना कुणीही फसवतो. त्यांना फसवणारे जे असतात त्यांचा बिनभांडवली धंदा असतो. काही जण काय करतात, झाडाखाली बसतात, डोळे मिटतात, बोलत नाहीत, कारण बोलले तर पितळ उघडं पडेल म्हणून बोलत नाही. आजूबाजूला कुणी नाही हे बघून डोळे उघडतात. कुणी जवळपास आलं की डोळे पुन्हा मिटतात. हळूहळू यांच्याभोवती लोक जमा होतात. लोक बघतात, म्हणतात हे कोण? मग ते त्यांच्या जवळ येतात.
म्हणतात हा कोणीतरी अवलिया प्रगट झाला. मग लोकच त्यांना उठवतात, म्हणतात पॉवरफुल बाबा, त्यानं नुसता हात जरी वर केला तरी त्यानं तुमचं कल्याण होतं, त्यानं दगड मारला तरी तुमचं भलं होतं, शिव्या दिल्या तरी तुमच्यासाठी त्या ओव्या समजाव्या, डोक्यावर हात ठेवला की तुमचे आजार बरे होतात म्हणे. हे लोक तुम्हाला काय वाटेल ते सांगतात. हा तथाकथित अवलिया दगड मारतो, शिव्या देतो, पण बोलत नाही. याच्याकडे मग त्याला जे पाहिजे ते मिळेल. फळं येतील, लोक पैसे टाकतील, ओवाळतील, तो मेल्यानंतर समाधी बांधतील. मी हे का सांगतो आहे की आपल्या लोकांना कुणी काही जरी सांगितलं तरी त्यांना ते पटतं. जीवनविद्या सांगते, तुम्ही ज्ञानी झालात, हुशार झालात आणि तुम्ही बुद्धिवान झालात तरच तुमचा या जगात निभाव लागेल, हे तुम्ही नेहमी ध्यानात ठेवायला हवं. संत काय सांगतात या त्यांच्या सांगण्याकडे आपण ध्यान दिलं पाहिजे. ते सांगतात की सुख मिळवण्यासाठी आपण काहीच करायचं नसतं. सुख मिळवण्यासाठी निवांत होण्याची गरज आहे. सुख मिळवण्यासाठी चित्त शुद्ध करण्याची गरज आहे. वास्तविक जे सोपं आहे तेच आपल्याला संत करायला सांगतात. ते सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. ओम शांती शांती शांती.